नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार सर. माझं नाव विजय किशोर शहाणे.
बरं, हा पत्ता कुठला आहे?
हा शुक्लेश्वर चौक आणि कासर गल्ली, राहुरी, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
हं. गावाचं नाव? जिल्हा? अहिल्यानगर. बरं बरं बरं. अ, विजय किशोर शहाणे. बरं, विजय सर, अ, विजय सरांना आपण Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे काही फूड सप्लिमेंट न्यूट्रास्युटिकल प्रोडक्ट दिले होते. तर विजय सर, काय त्रास होता तुम्हाला, कशासाठी हे प्रोडक्ट तुम्ही घेतले होते, थोडक्यात सांगता येईल का?
हां सर, माझं आहे ना, मला थोडंसं माझे दोन्ही पायाचे ऑपरेशन झाले होते.
हं. बर.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, माझं वजन थोडं वाढत होतं. डायबिटीजचा पण प्रॉब्लेम आहे मला आणि पोट साफ वगैरे होत नव्हतं आणि त्यामुळं मग मी संपर्क साधून हे प्रॉडक्ट चालू केले.
बर. हं. बर.
त्याच्यानंतर मला आणि एनर्जेटिक वाटत नव्हतं, तर आता मला सेल रिन्यू आणि संजीवनी रिन्यू रस याने एनर्जेटिक वाटतं. त्याच्यानंतर संजय सरांनी सांगितल्याप्रमाणे एक टाईम आम्ही हे प्लांट प्रोटीन म्हणून आहे ते रात्री पाण्यात घेतो, त्यामुळे थोडं वजनही कमी झालेलं आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर चेहऱ्याला चेहऱ्याला फिनिशिंग येण्यासाठी हे जे नवीन टॅबलेट चालू केलेले ग्लुटा म्हणून आपण ती देखील मी पाण्यामध्ये घेतो, त्यामुळे मला दिवसभर फ्रेश वाटतं आणि थकवा जाणवत नाही.
मोठा हां.
पूर्वी म्हणजे कसं व्हायचं संजय सर, खूप थकवा जाणवायचा.
हं.
आता मी सकाळी पा पाचला फिरून आल्यानंतर संध्याकाळी मला आठ वाजू नऊ वाजू, पण मग एकदा झोप पण शांत लागते, थकवाही जाणवत नाही.
हं. हं.
सकाळी उठून मी पुन्हा फ्रेश होतो, जसं काय आत्ताच झोपलो होतो. अशा पद्धतीने खूप चांगले प्रोडक्ट आहे, खूप चांगला रिझल्ट आहे.
बर. हां.
आणि अजूनही माझं पुढचं कोर्स बाकी आहे, तरी साधारणपणे दोन अडीच महिने झालेत मी घेतो आहे. तर तरी डायबा चार्ज म्हणून आहे ते मला घ्यायचं आहे.
बरं.
त्यात देखील याच्यातच मला डायबिटीस कमी झाल्यासारखं वाटते. मला गोळी खाल्ली की चक्कर येते आता, तर मला डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही गोळी अर्धी करा.
हं, हं. बरं बरं बरं. अ, शहाणे सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की अ, तुम्ही म्हटले का तुमचं ऑपरेशन वगैरे झालं होतं, हां?
हो हो.
म्हणजे त्यावेळेस तुमचं वजन वगैरे किती होतं आणि काय त्रास होत होता त्यावेळेस तुम्हाला?
त्यावेळेस माझं साधारणपणे नव्वद ब्याण्णव किलो वजन असेल. मग त्यावेळेस मी गाडी पण खूप चालवायचो आणि माझं शिरा चोकअप झाल्यामुळे माझे दोन्ही खुबे, पहिला एक गेला, नंतर दुसरा गेला.
हं.
मग डॉक्टरांनी ऑपरेशन हा पर्याय सुचवला होता. मग आपण कोपरगाव येथे जपे डॉक्टरांचं जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी आपण मी ऑपरेशन केलं.
हं, हं.
तर ऑपरेशननंतर सक्सेस झालं, चालायला लागलो, पण थकवा खूप जाणवत होता. कारण काय, माझं त्यावेळेसमध्ये ऑपरेशनमध्ये अँटीबायोटिक, ब्लड वगैरे भरपूर पण गेलं होतं, थकवा खूप जाणवत होता शरीरात.
हं.
तर सुरुवातीला मला संजय सरांनी सेल रिन्यू दिलं.
हं.
साधारणपणे मी महिनाभर सेल रिन्यू घेतले आणि बाकीचे प्रोडक्ट चालू केले. त्याच्यामध्ये मला ऑर्थो प्लस म्हणून ती गोळी टॅबलेट आहे ती पण दिली, त्याने पण मला खूप फरक पडला.
हं. बरं, किती दिवसापासून हे प्रोडक्ट खाताय तुम्ही?
आता सर साधारणपणे अडीच महिने झाले सर.
मग आज किती ता- तारीख किती आहे?
आज अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस आहे.
बरं, आणि तुमचं वजन वगैरे याच्यात काही फरक?
हो, वजनामध्ये साधारणपणे माझं अकरा ते बारा किलो वजन कमी झालेलं आहे.
म्हणजे पूर्वी सत्त्याण्णव होतं, हां, आणि ब्याण्णव होतं.
हो, ब्याण्णवच्या आसपास होतं, ब्याण्णव शहाण्णव असं माझं राहायचं.
हां.
कारण डायबिटीसमुळं काय होतं, भूक लागते, मग त्यामुळं कधी खा हे होतं.
हं. हं, हं.
तर आता माझं व्यवस्थित रुटीन चालू आहे.
बरं, पूर्वीची झोप लागत होती का?
हो, खूप. नाही नाही पूर्वी म्हणजे काय व्हायचं, म्हणजे ऑपरेशनमुळं थकवा जाणवायचा ना शरीराला, तर रात्री झोप येत नव्हती.
हं. हं.
आता तसं नाही आहे. दिवसभर एक्झर्शन पण कमी झालं माझं आणि दिवसभर मला एकदम एनर्जेटिक वाटतं आणि रात्री शांत झोप.
बर. बर. हे प्रोडक्ट खाऊन तुम्ही समाधानी आहात का?
निश्चितपणे खूप समाधानी आहे.
हं. बर बर बर. अ, तुम्ही दुसऱ्या लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
आणि दुसऱ्या लोकांना मी हाच संदेश देईल की आज मार्केटमध्ये खूप साऱ्या आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे. मी कोणाला नाव ठेवत नाही, आहेत, लॉन्च झाले आहेत, पण त्यांची गॅरंटी नाही. पण मी याची गॅरंटी अशी संदेश असाच देईल की की तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा. हे प्युअर नॅचरल हर्ब प्रोडक्ट आहे आणि ही जे मेडिसिन नाही, हे सप्लिमेंट आहे.
हं. हं.
आणि तुमच्या जरी मेडिसिन चालू असेल आणि तरी देखील तुम्ही हे फूड सप्लिमेंट तुम्ही ट्राय करू शकता, घेऊ शकता.
हं.
निश्चितपणे तुम्हाला त्याच्यामध्ये डायबिटीस असेल, आणखीन काही तुमच्या प्रॉ क्रिटिकल प्रॉब्लेम असतील तर तुम्ही त्यासाठी तुम्ही रिकमेंड करू शकता.
हं. दोन लोकांना तुम्ही अ,